तो <laughs> सगळं furniture आणून आता दमलोय आम्ही भरपूर, नाही का? आमचा डायनिंग टेबलच आम्ही इतका छान असा विंडोच्या साईडला ठेवलेला आहे ना की फुल असे एकतर मोठी विंडोज आहे तिथे, त्याच्यामुळे बसल्या बसल्या ना फुल छान असा व्ह्यू दिसतो. म्हणजे जेवण करताना. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत sweden मध्ये आणि sweden मधल्या daily routine lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो जसं की तुम्हाला माहिती आहे की आता आम्हाला बरा म्हणजे एक आठवडाभर झाला असेल sweden मध्ये येऊन आणि बऱ्याच गोष्टी आम्हाला करायच्या आहेत घर सेट करण्यासाठी वगैरे, जसं मी तुम्हाला म्हटलं होतं. आणि घरात लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात म्हणजे जसं की सोफा, बेड आणि त्याच्यानंतर वॉर्डरोब वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी, TV unit, TV, ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या होत्या आम्हाला आणि त्या काही काही गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत. सो जेव्हा आपलं घर आपण छान सजवतो आणि आपल्या पद्धतीने सजवतो, म्हणजे अगदी छोटीतली छोटी गोष्ट जरी आपल्या घरी नवीन येणार असेल तर आपल्याला किती एक्साइटमेंट असते, बरोबर की नाही? सो तशीच एक्साइटमेंट आम्हाला सगळ्यांना आहे खरं तर आता तिघांनाही. तर विहिकाला सांगितलं आम्ही सकाळपासून की furniture येणार आहे आज, आपण छान furniture लावणार आहोत घरामध्ये. तर ती पण एक्सायटेड आहे, तिला माहीत नाही किती कळलं काय नाही. तर येस, आता थोड्या वेळातच ते furniture वगैरे येईल. आणि सकाळची माझी सगळी कामं झाली, स्वयंपाक झाला. आता आम्ही पटकन जेवण करून घेऊ आणि त्याच्यानंतर 2 वाजताचा टायमिंग त्यांनी दिलेला होता furniture येण्यासाठी. सो थोड्याच वेळात, आत्ता बरोबर वाजलेत 1, थोड्या वेळात ते येईल furniture आणि आल्यावर तुम्हाला सगळं दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं दुपारचं आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की आता furniture थोड्याच वेळात येणार आहे. सो furniture येणार आहे म्हणून आहे ना आमचं घर आत्ता तरी मोकळं दिसतंय. आणि विक्रांत तिकडे बघा व्हॅक्यूम करतायत, अख्खं घर पूर्ण क्लीन करून. हो हाय कर. तर इकडे ते व्हॅक्यूम करणार आहेत आणि किचनचं थोडंफार आवरायचं बाकी आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. तर ते किचनचं मी सगळं आवरून घेणार. सो हे इथे आता सगळं furniture येणार आहे आणि बिफोर आफ्टर तुम्हाला लुक बघायला मिळणार की घर आधी कसं होतं एम्प्टी आणि आत्ता म्हणजे पूर्ण furniture झाल्यानंतर ते कसं दिसतंय. सो हे सगळं बघायला मिळणार आहे. तर चला.
तो जे furniture आहे तर ती गाडी आलेली आहे बघा. आपलं सगळं furniture ह्या गाडीमध्ये आलं आहे आणि ती लोकं सगळे छान काढून बाहेर देत आहेत आपल्याला.
पापा कुठे? बाबा, हॅलो.
कुठे आहेत? सो विक्रांत गेलेत आता खाली. कीज विसरले वरच. टाकू?
Hello, hello, bye. Hello. मामा, काय आणलं बघ.
काय ग?
त्यांना भेटत.
टेबल आहे, टेबल.
त्याला
हा.
बाबा नाही ऐकत ना.
कर ना हाय.
हाय. हॅलो. हॅलो. काय बाबा?
बेड.
येस.
चल, आपण दरवाजा उघडूया, चल. सो आपलं furniture तर आता हळूहळू येते, तुम्ही बघितलंच असेल. इथून सगळं ते furniture आपलं काढतायत गाडीमधून, सगळं उतरवतायत furniture. आणि खरंच यांची जी सिस्टीम असते ना ती एकदम भारी सिस्टीम असते. म्हणजे एका गाडीमध्ये एवढं सगळं, म्हणजे ही जी गाडी दिसते ना तुम्हाला पूर्ण, तर ह्या एवढ्या मोठ्या गाडीमध्ये सगळं furniture त्यांनी ऑलमोस्ट बसवलं. आणि येस, चला आता येत आहेत हळूहळू आपले सोफे वगैरेचं कुशन्स वगैरे पण काढतात आता. तर चला
योगा.
विका, मी इथेच थांबते, furniture घेऊन येते, पप्पांना हेल्प करते मी, ठीक आहे? तू इथेच थांबा, मी आले घेऊन. थांब ना इथे. बरं थांब इथे, इथेच थांब, इथे थांब. बापरे, सगळंच इथे ठेवलंय त्यांनी. एक मिनिट, करू का ओपन? घेऊन जाऊ का थोडं थोडं? <laughs> विका पण आली मदतीला. चल विका, हा तू कुशन घे, हे हे घे, ए बघ, हे घे, पकड. चल आपण, हा चल तुझी आहे, चल घरी घेऊन जाऊ.
माझी आहे.
चल चल चल.
कसं झालं ते? अजून आणू का? अजून नाही बसणार.
हो वरती काय?
तो <laughs> सगळं furniture आणून आता दमलोय आम्ही भरपूर, नाही का?
हम्म.
भरपूर जड furniture आहे. आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाहीये काम furniture आणि घर, मेन घर सेट करणं. व्हिकल आता घरात मोबाईल लावून दिलाय आणि हळूहळू आम्ही आता सगळं furniture घेऊन चाललोय. सो चला.
असं असं होतं ना.
बापरे, लय जड आहे. सरकवत नाही का?
सरकव सरकव सरकव.
मी करते.
टाक ना.
ते तिथे ठेवावं लागते मला असं वाटतं.
Bye. Hey. Hey.
ठीक आहे.
भाऊ जा आतमध्ये, जा आतमध्ये.
काय?
थांबा थांबा, एकटे नका.
सरकवू नको त्याच्या खालचं खालचं हे होतं.
ठेव, ठेव, ठेव.
हा रे. जागा खालचं.
सो ऑलमोस्ट बऱ्यापैकी furniture आम्ही आता घरी घेऊन गेलेलो आहोत वर. आता हे एक मोठा जो वॉर्डरोब आहे तो राहिला आहे, सोफा राहिला आहे आणि बाहेर हे डायनिंग टेबल तो राहिला.
डायनिंग टेबल.
मला वाटतं बाहेरचा आधी आणूया का?
आतमध्ये.
आतमध्ये हां.
खोल.
सो आता आमचं सगळं furniture जे आहे ते घरामध्ये आम्ही घेऊन गेलेलो आहोत. फक्त एकच furniture आहे, ते म्हणजे इथला डायनिंग टेबल हा. सो डायनिंग टेबल आमचा हा खूपच मोठा आहे आणि याच्यातून दरवाजातून तो जातच नाही आतमध्ये मेन एंट्रन्सपासून.
थोडं मोठं आहे.
सो मग आता विक्रांतनी काय केलं की त्याचे लेग्स वगैरे सगळं डिसमेंटल करून मग आम्ही तो घरी घेऊन जाणार. तर इकडे आता स्क्रू वगैरे काढतायत ते. सो
आणि त्यांनी बरोबर हेच बाहेर ठेवलं, लक्षात नाही आलं.
हो ना, सगळ्या गोष्टी त्यांनी बरोबर आतमध्ये ठेवल्या आणि डायनिंग टेबलच बाहेर ठेवला, त्याच्यामुळे परत आता डबल काम लागलंय हे खरं तर. सो चला, दोनच बास होतील मला वाटतं ना, दोन लेग्स काढले तरी घेऊन जाऊ शकतो आपण आतमध्ये. तर चला, सो सगळं furniture फायनली घरात आलेलं आहे. आता ते लावायचं तर आहेच. तर इथे बघू शकता किती <laughs> एकदम घरामध्ये फुल काय म्हणतात, बंद, पूर्ण बंद झालंय घर.
<laughs> हा,
तू कुठे जागाला तर पूर्ण घर मोकळं मोकळं होतं जेव्हा आम्ही आलो तेव्हा, आणि आता बघा पूर्ण भरलेलं आहे.
मोकळं मोकळं होतं. आता लावून घेऊया फक्त.
<laughs> आता लावून घेऊया, लावून घेतल्यावर छान दिसणार नाही का?
इथलं कसं
सो आता वॉर्डरोब पण लागलेला आहे आपला आणि विक्रांत त्याला पार्टिशन लावतायत मस्त. <laughs> वॉकिंग वॉर्डरोब आहे ॲक्च्युली हा, पूर्ण वॉकिंग वॉर्डरोब आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही ओपन वॉर्डरोब ठेवलाय कारण ऑलरेडी डोर आहे त्याला नाही का.
वॉकिंग वॉर्डरोब. हा, ठीक आहे. फक्त हे फिरून घे, हे फिरून घे. ते पुढे घे जरा,
मला वाटतं हा इथं ठेवू, दोन सोफे इथं ठेवू,
दोन खुर्च्या का
हा स्पेस मिळेल ना.
मध्ये.
तो तसा बेड आहे.
नाही, हे पण सिंगल आहे का? सो furniture लावून झाल्यावर दुपारी आम्ही थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर आता झाली आहे संध्याकाळची वेळ. सो आमचा डायनिंग टेबलच आम्ही इतका छान असा विंडोच्या साईडला ठेवलेला आहे ना की फुल असे एकतर मोठी विंडोज आहे तिथे, त्याच्यामुळे बसल्या बसल्या ना फुल छान असा व्ह्यू दिसतो. म्हणजे जेवण करताना असू दे किंवा छान चहा कॉफी एन्जॉय करताना असू दे, मस्त असा व्ह्यू बघत बघत आपण छान चहा कॉफी एन्जॉय करू शकतो. तर येस, आता आम्ही संध्याकाळचा चहा घेत आहोत दोघं पण, विहिका पण, तिघं पण, हो ना? हा, विहिका आत्ताशी झोपेतून उठलीये. आणि घराचा home tour चा व्हिडिओ लवकरच येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला कळेल की नक्की कसं furniture अरेंज केलेलं आहे, कुठे कुठे काय काय गोष्टी आहेत, कसं दिसतंय आमचं घर. सो हे दाखवायला मी पण खूप जास्त एक्सायटेड आहेच. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, see you.
Bye bye. See you.